जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या एका नवीन आणि खतरनाक व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहेत आणि एकदम खतरनाक आणि तुम्हाला माहिती अगदी पद्धतशीरपणे सांगण्यात येईल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे निमंत्रण पत्रिका आणि एकदम खास बनलेली आहे, एकदम खास आणि एकदम क्वालिटी आहे. तर आता तुम्हाला ही कशी बनवायची हे संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर का पाहायचा आहे, कारण व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड असतो आपला, तो पासवर्ड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि तो त्या फाईलला टाकल्याच्या नंतर ती फाईल एक्स्ट्रॅक्ट होईल. तर संपूर्णरित्या तुम्हाला माहिती सांगितली जाईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूबच्या खालती जायचं आहे आणि खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला एक गणेश उत्सव निमंत्रण पत्रिका म्हणून एक लिंक भेटेल, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्याच्यानंतर ती लिंक तुम्हाला गुगल ड्राईव्हला घेऊन जाईल, तिच्यावर क्लिक करायचे आहे तुम्हाला. तिच्यावर क्लिक केल्याच्यानंतर ती डाउनलोडला होऊन जाईल. बघू शकता वर तुम्ही डाउनलोड होत आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एका ॲपची गरज पडणार आहे, RR ह्या ॲपचं नाव आहे. तुम्ही जर प्ले स्टोअरला RAR जर असं टाकलं तर हे ॲप येऊन जाईल. ते ॲप ओपन करून घ्यायचे. बघू शकता हे काय अशा पद्धतीने ॲप आहे, माझ्याजवळ आहे, तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता अशा काय पद्धतीने ॲप आहे, हे तुम्हाला ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमच्यापुढे काय इंटरफेस येऊन जाईल. आता इंटरफेस आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, डाउनलोडचं फोल्डर इथं शोधून घ्यायचं आहे आणि डाउनलोडच्या फोल्डरवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्ही ज्या नावाने फोल्डर डाउनलोड केलेला असेल, म्हणजे आपलं ज्या फोल्डरवर नाव आहे ते म्हणजे गणेश उत्सव निमंत्रण पत्रिका अशा काही पद्धतीचं नाव आहे, ते फोल्डर तुम्हाला इथं शोधून घ्यायचं आहे. बघू शकता माझं फोल्डर वरतून 3 नंबरला आहे. तर तुम्हाला काय होईल, तर अशा पद्धतीने शो करेल काय, बघू शकता हे तुम्हाला आता दिसतात सध्या फाईल, काय अशा पद्धतीने फाईल शो करते. आता उदाहरणार्थ समजा आपली ही PL file आहे, तर तुम्हाला हिच्यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे इथं साईडला तुम्हाला बॉक्स दिसेल, याच्यात सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला राईट दिसेल, बघू शकता राईट आलेला आहे माझ्या इथे. आता तुम्हाला काय करायचं आहे, डिलीटवर डिलीटचं ऑप्शन दिसतंय, त्याच्या साईडला एक ऑप्शन दिसतंय, ते 3 डॉटचं नाही मित्रांनो, प्लसच्या चिन्हाच्या साईडला डाउनलोडचं ऑप्शन दिसते, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली ओकेवर क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा काही पद्धतीने येईल. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पासवर्ड टाका म्हणेल. आपल्या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिसेल, तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आता उदाहरणार्थ काहीतरी पासवर्ड आहे माझा आणि मी ते टाकून घेतला. आता तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. तर माझी ही डेमोसाठी मी दाखवलेली आहे तुम्हाला, त्यामुळे ओपन होत नाही. आता ओपन झाल्यानंतर आता तुम्हाला एका पिक्सेल लॅब ॲपची गरज पडेल, ते ओपन करून घ्यायचे आहे तुम्हाला. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला आता 3 डॉटवर क्लिक करायचे, वर 3 डॉट दिसतील. त्यानंतर ओपन PL फाईलवर क्लिक करायचे. ओपन PL फाईलवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यापुढे असं काही फाईलचं ऑप्शन येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं पण काय करायचं आहे, तीच प्रोसेस करायची. डाउनलोडचं आपले फोल्डर जे आहे ते तुम्हाला इथं शोधून घ्यायचं आहे. डाउनलोडचं फोल्डर बघून घ्या तुम्ही कुठं असेल ते. तर मी डाउनलोडचं फोल्डर शोधून घेतोय. बघू शकता इथं डाउनलोडचं फोल्डर आहे, मी त्याच्यावर क्लिक केलं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा ज्या फाईलमध्ये तुम्हाला नाव दिसेल, मी दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता इथं आपलं नाव आहे गणेश उत्सव निमंत्रण पत्रिका. तुम्हाला शोधून घ्यायचे. माझ्या ह्याच्यात भरपूर फाईल आहेत त्यामुळे सापडत नाही, तुमच्या ह्याच्यात इझिली सापडून जाईल. तर सापडल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशी एक निळ्या रंगामध्ये PL file दिसेल, त्याच्यावर परत तुम्हाला क्लिक करायचे. आणि जर तुम्हाला हमेशा के लिए तुमच्या पिक्सेल लॅबमध्ये सेव्ह करायची असेल तर ओपन अँड ॲडवर क्लिक करायचं, आणि जर सेव्ह करायची नसेल तर ओपन ओनलीवर करायचं. तर मी ओपन अँड ॲडवर क्लिक करतो. क्लिक केल्याच्यानंतर जी आपली डिझाईन आहे, जी पत्रिका आहे ती तुमच्या पुढे शो होईल. बघू शकता काय अशा पद्धतीने. आता प्रश्न राहिला ती एडिट कशी करायची, म्हणजे बनवायची कशी. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला यात फक्त तुमचे 2 नावं चेंजेस करायचे, ते म्हणजे काय, स्थळ आणि निमंत्रक कोण आहे ते. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, वर तुम्हाला 3 डॉटच्या खाली लेअरचं ऑप्शन दिसून जाईल, 3 डॉटच्या ऐन खाली लेअरचं ऑप्शन दिसून जाईल. बघू शकता सिलेक्ट झालेलं आहे, मग तुम्हाला काळ्या पद्धतीचं दिसून जाईल. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, या लेअरला लॉक आहे, तर यातलं असं टाईप करून बघायचं की हे कोणतं लॉक आहे. हे बघू शकता रामराज्य गल्ली नांदेड राहत्या घरी ही लेअर आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या लेअरचं लॉक काढून घ्यायचं आहे. आणि जर लॉक काढायचं नसेल तर या पेन्सिलच्या आयकॉनवर तुम्ही क्लिक करू शकता. जर पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं नसेल तर लॉक काढायचं, लेअरवर क्लिक करायचं आणि डबल याच्यावर टॅप करायचं, सिलेक्ट झालेलं आहे त्याच्यावर. आणि इथं आता बघू शकता तुम्ही, आता मी इथं नाव टाकून घेतो, काहीतरी नाव टाकून घेतो डेमोसाठी.
राम गल्ली अशा पद्धतीने मी टाकून घेतो तुम्हाला दाखवण्यासाठी. गल्ली राहणार राम गल्ली आणि नांदेड जर टाकलं तुम्ही बघू शकता, तुमच्या गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे नांदेड आणि इथं टाकून घ्यायचं आहे राहत्या घरी, अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आणि ओकेवर इथं क्लिक करायचे. वर ओकेवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढे येऊन जाईल, बघू शकता आलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता निमंत्रकाचं जे काय नाव असेल ते तुम्हाला बदलून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दुसरी लेअर शोधून घ्यायची, त्याच्या खालची म्हणजे निमंत्रकाची. बघू शकता इथं दिसते तुम्हाला समस्त देशमुख परिवार, याचं पण लॉक तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि याच्यावर पण डबल टॅप करायचे. आता इथं मी टाकून दाखवतो तुम्हाला. आता मी इथं टाकतो भोसले परिवार, इथं समस्त टाकायचे तुम्हाला, इथं समस्त टाकून घेतो, बघू शकता आणि ओकेवर क्लिक करायचे. बघू शकता नाव काय चेंज झालेलं आहे, समस्त भोसले पाटील परिवार. अशा पद्धतीने तुम्हाला फाईल सर्व रेडी करायची. जर तुम्हाला वाटत असेल की बा गणपती बाप्पाचा हा फोटो आहे हा मला आवडत नाही, तर हा तुम्ही इथून जाऊन चेंज करून घेऊ शकता. इथं जायचे, गणपती बाप्पाचा फोटो सिलेक्ट दिसेल तुम्हाला. त्यानंतर दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचे, तिसऱ्या सॉरी. त्यानंतर जे आहे तुम्ही इथून फोटो तुमचा जे काय आहे ते बदलू शकता. त्यानंतर आता राहिला प्रश्न सेव्ह कशी करायची, तर वर शेअरचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, प्लसच्या साईडला एक फोल्डर दिसेल, फोल्डरच्या साईडला एक शेअरचं ऑप्शन दिसेल, शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर फुल HDमध्ये जर तुमची डिझाईन जर बॅनर सेव्ह करायचा असेल तर इथं करायचे PNG आणि इथं करायचे अल्ट्रा. बाकीच्या कुठल्याही याला हात लावायचा नाही सेटिंगला आणि शेअरवर क्लिक करायचे. तुमची PL file जी आहे ती फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद. आणि आणखी एकदा सुद्धा सांगतो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर भावांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन आणि खतरनाक व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे.